श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कर्ज झाले, अजिबात घाबरू नका. असा असा यू यू असा पैसा येईल. खूप सुंदर असा जगाच्या मालकाचा एक उपाय सांगणार आहे. पौर्णिमेचा हा उपाय आहे. 3 पौर्णिमा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही करताय तर बघा, कितीही मोठं कर्ज असू द्या तुमचं, ते कर्ज अगदी कसं फिटेल हे तुम्हाला समजणार नाहीये. एवढं ठामपणे मी का सांगतोय, कारण तुमच्या प्रारब्धामध्ये ज्या गोष्टी नाहीयेत त्याही गोष्टी दत्त महाराज तुम्हाला देतील. कारण जगाच्या मालकाचा हा उपाय आहे, आपल्या भगवंताचा, जगद्गुरूंचा, म्हणजे आपल्या दत्त महाराजांचा हा उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय पूर्ण निष्ठेने प्रामाणिकपणे करताय तर दत्त महाराज तुम्हाला नक्कीच त्या संकटातून बाहेर काढतील, त्या कर्जाच्या चिखलातून तुम्हाला अलगद बाहेर काढतील. खरं सांगतोय, विश्वास नाहीये करून बघ. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय, जर तुम्ही कोणतीही सेवा पूर्ण निष्ठेने, पूर्ण त्याच्यामध्ये लागून राहून जर तुम्ही ती करताय, निरंतर तुम्ही अभ्यास करताय त्या सेवेंचा, तर तुम्हाला त्याच्यामध्ये लाभ होत असतो. 1% जरी तुमच्या मनामध्ये पाल शुकशुकली तर ते तुमचं काम होत नाहीये. म्हणून सांगतो, पॉझिटिव्ह राहावा, पॉझिटिव्ह माइंड ठेवा, पॉझिटिव्ह थॉट डोक्यामध्ये ठेवा. काही असू द्या, माझं कितीही मोठं कर्ज असू द्या, माझी दत्ताई आहे माझ्या मागे, ती दत्ताई माझं कर्ज फेडेल. हे कर्ज काहीच नाहीये, फक्त असं बोला. आणि पौर्णिमेचा एक सुंदर असा व्हिडिओ तुमच्यासाठी सादर करतो. माहिती आवडली तर निश्चित अनेक लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर आता पौर्णिमेला आपल्याला एक प्रकारे संकल्प करायचा आहे. आता हा उपाय निरंतर आपल्याला 11 पौर्णिमा करायचा आहे. 11 पौर्णिमा का? कारण 11 पौर्णिमेमध्ये आपल्या भाग्यामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टी आपल्याला मिळायला लागतील. आपलं प्रारब्ध खराब असेल तेही सुधारायला लागेल. आपल्या प्रारब्धामध्ये काही गुणदोष असतील तेही सुधारतील. आपल्या मागे कुणी ना कुणी काही ना काही तर लावले असेल तेही निघून जाईल आणि आपल्याला चांगले दिवस येतील. मी सांगतो की 3 पौर्णिम्यामध्ये तुम्हाला रिझल्ट येईल, 3 पौर्णिमेत तुम्हाला चमत्कार दिसून येईल, 3 पौर्णिमेमध्ये तुम्हाला अनुभव दिसून येईल. हे दादाचे शब्द आहेत. तर आता सेवा काय करायची? आता पौर्णिमेची सेवा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरामध्ये दत्त महाराजांची पूजा मांडायची पाटावर. आता ज्यांच्या घरी दत्त महाराजांची मूर्ती असेल ती पाटावर मांडा. ज्यांच्याकडे मूर्ती नाहीये त्यांनी फोटो मांडला तरी चालेल. हार असेल, फूल असेल, दिवा, अगरबत्ती, भस्म सगळं महाराजांपाशी ठेवा, प्रसाद महाराजांसाठी करा आणि तिथं ठेवा. ठेवल्यानंतर एक छोटस काम करायचंय की तिथं बसून तुम्हाला जे 18 विश्व दारिद्र्य ज्या ब्राह्मणाचं घालवलेलं होतं, ज्या अध्यायामध्ये याचा उल्लेख आहे, म्हणजे गुरुचरित्रातला 18वा अध्याय, तिथं बसून तुम्हाला फक्त 7 वेळा पौर्णिमेच्या दिवशी तिथं बसून तुम्हाला वाचायचं आहे. आता हे कसं वाचू शकता, तुम्हाला जर कंटाळा येतोय, बोर होतंय एका ठिकाणी बसून, तर सकाळी 2 वेळा वाचा, दुपारी 2 वेळा वाचा आणि तिन्हीसांच्या वेळेस अगदी 3 वेळा वाचा. दिवसभरात तुम्ही अशा प्रोसेसनं वाचलं तरी चालेल. मनातल्या मनात श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त जाप नामस्मरण करत राहा आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस एक दिवा लावून, अगरबत्ती लावून महाराजांच्या पुढे एक छोटीशी प्रार्थना करायची. हे दत्त गुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, खूप वाईट परिस्थिती आहे, माता राणी माझ्यावर रुष्ट झालेली आहे, माता लक्ष्मी माझ्यावर नाराज आहे. भगवंता, मी काय करू, मी कुठं जाऊ, मी कुणाचे पाय धरू, मी तुमच्या चरणामध्ये आलोय. आता मारा तरी नाहीतर तारा तरी, मला काही माहित नाहीये. माझ्या जीवनामध्ये जे हाल चाललेले आहेत ते हाल मला आता सोसवत नाहीयेत. दत्तगुरु धावा, दत्ताई धावा, मी तुम्हाला माझी आई मानतो. मला त्रास होतोय म्हटल्यावर तुम्हालाही त्रास होईल ना. हे आई, माझ्यावर कृपा कर, हे दत्ताई माझ्यावर कृपा कर. तुझं बाळ आज रडते, तुझं बाळ आज संकटात आहे, तू त्याला हात दे. मी तुझी सेवा करतोय, मी तुझे आयुष्यभर उपकार फेडू शकत नाहीये, असे उपकार तुझे माझ्यावर होतील. हे भगवंता, माझ्यावर कृपा करा. हे नारायणा, माझ्यावर कृपा करा. हे दत्त नारायण, मी तुमचा दास आहे. फक्त एवढी कळकळीची विनंती महाराजांना करा. चमत्कार बघा, चमत्कार. तुम्ही म्हणचाल की दादा, तुम्ही सांगितलेला उपाय याच्यामुळे आमची अडकलेली जी कामं होती ती कामं बनायला लागली, उद्योगधंदे चालत नव्हते, पळायला लागले, आमचं कर्ज होतं कसं फिटलं आम्हाला समजत नाहीये. दादा, एक नंबर उपाय होता, याच्यातून आम्हाला महाराजही कळले, भक्तीही कळली आणि आमच्याकडून सेवाही झाली आणि आमच्याकडून एक प्रकारे उत्तम असा उपायही झाला, जेणेकरून आमचं जीवन सुधरून गेलं. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही ही सेवा 11 पौर्णिमा करा. 3 पौर्णिमेमध्ये तुम्हाला सांगितले की तुम्हाला रिझल्ट येतील. आता तुम्ही पौर्णिमेला जी पूजा मांडलेली आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला काढायची.
सकाळी दत्त महाराजांची आरती करायची, महाप्रसाद महाराजांना दाखवायची आणि पूजा काढून घ्यायची. असं पौर्णिमेला प्रत्येक करा, बघा नक्कीच चांगले रिझल्ट येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.